नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज पाच सप्टेंबर रोजी दोन हजार एकवीस व दोन हजार तेवीसपर्यंतचे खरीप व रबी पिकांचे विमा देण्यात यावा. तसेच दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला अतिवृष्टी पावसामुळे अतोनात शेतकरींचे नुकसान झाले. हळद, कापूस, तूर, सोयाबीन पूर्ण वाहून गेले. जनावरे, शेळ्यासुद्धा वाहून गेले. शेती अवजारे वाहून गेले. दोन हजार तेवीसमध्ये पीक विम्याच्या तक्रारी करूनसुद्धा साठ टक्के तक्रारी रद्द करून त्यांना पीक विम्यापासून शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आले. यासाठी भोगाव देवी व आडगाव मंडळ सहभागी करण्यात यावे. यासाठी आज पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिंतूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी माजी कृषी अधिकारी कृष्णकांत शिवाजीराव मोरे, शेषराव तळेकर, रामभाऊ रामभाऊ प्रकाशराव, सुरेश किशनराव चट्टे इत्यादी उपस्थित होते.